प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा SANGLI UPDATE.
महायुतीच्या सरकारने व उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या संकल्पनेतून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना आता चांगलीच लोकप्रिय होताना दिसत आहे. प्रत्येक लाभार्थी महिलेच्या खात्यावरती 3000 रुपये जमा झाले असून प्रत्येक महिला अतिशय आनंदाने ही योजना अशीच पुढे सुरू ठेवावी अशी मागणी आता उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व महायुतीच्या सरकारकडे करताना दिसून येत आहे. लाडक्या बहिणीचे पैसे तुमच्या खात्यामध्ये जमा झालेत का आता?
हो, झाले.
किती हजार रुपये जमा झालेत?
3000.
बरं, तुम्हाला हे पैसे जमा होतील असं वाटत होतं का?
वाटत होते.
वाटत होतं?
हो.
महायुतीच्या सरकारवर तुमचा विश्वास होता का, म्हणजे पैसे जमा होतील, देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे खात्यामध्ये जमा करतील असं?
करतील असं विश्वास होता.
बरं, ही योजना अशीच पुढं सुरू राहील असा विश्वास आहे का तुम्हाला?
हो, आहे.
मिळाले आहेत 3000 रुपये आणि मी त्या पैशांचा खूप चांगला उपयोग करणार आहे माझ्यासाठी काहीतरी.
या लाडक्या बहीण योजनेचे पैसे मिळाले का?
हो, मिळाले.
किती रुपये मिळाले?
3000 रुपये.
तर तुम्हाला काय वाटतं या योजनेबद्दल?
अनपेक्षित होतं, म्हणजे फॉर्म तर आम्ही भरला पण अनपेक्षित होतं. अच्छा, असे लगेचच पैसे मिळतील ही अपेक्षा नव्हती, पण ते खरंच मिळाले आणि कौतुक आहे की एवढ्या सगळ्यांना आम्हाला ह्याचा लाभ मिळतो आहे. आज आनंद आहे ह्या गोष्टीचा की खरंच त्यांनी सांगितल्याप्रमाणे आम्हाला हा लाभ हा लगेचच मिळवून दिलेला आहे. आणि
महायुतीच्या सरकारने घेतलेल्या या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या निर्णयानंतर आता प्रत्येक महिला ही समाधानी दिसत आहे. स्वतःच्या प्रापंचिक खर्चासाठी व अन्य काही कारणांसाठी हे पैसे संसाराला नक्कीच हातभार ठरतील असा विश्वास यावेळी महिलांमधून दिसून येत आहे.